ती चार वर्षाची चिमुकली खेळत होती, आईसोबत निश्चिंत होती. येणाऱ्या काळाची तिला जराही कल्पना नव्हती आणि काळाने चिमुरडीचा शेवटी घात केला. मंगळवारची रात्र साधारण घड्याळात साडेसात वाजले होते. वसई पूर्वेकडील Naigaon परिसरात उंच असलेल्या इमारतीच्या बाराव्या मजल्यावरती प्रजापती कुटुंब राहत होतं. त्यांच्या घरात अन्विका नावाची अवघ्या चार वर्षांची एक चिमुकली खेळत होती. तिच्या डोळ्यात निरागसपणा होता. तिच्या मनात फक्त खेळण्याचा आनंद होता. ती आईसोबत आईचा हात धरून इकडे तिकडे खेळत होती. तेवढ्यात पायातल्या चप्पल नीट करण्यासाठी तिची आई खाली वाकली आणि तिला उचलून चप्पलच्या स्टँड जवळ ठेवलं. या व्हिडिओमध्ये नीट पहा, ते स्टँड अगदी खिडकीच्या शेजारीच आहे. ती खिडकी नेहमीप्रमाणे उघडीच आहे. त्या स्टँडला लागूनच एक खिडकी उघडी होती. ती खिडकी बहुधा नेहमीप्रमाणे उघडी ठेवली असावी. तिचं लक्ष कदाचित बाहेरच्या जगाकडे वेधलं गेलं. तिच्या लहानग्या शरीराचा तोल सांभाळायला तिला अजून अनुभव नव्हता. ती चप्पलच्या स्टँडवरची उठली आणि निरागसपणे खिडकीत बसायला गेली. ती खिडकीत बसली. तिच्या त्या चिमुकल्या हातांनी काहीतरी आधार पकडण्याचा प्रयत्न केला आणि ती लहानगी चिमुरडी नकळत पाठीमागच्या दिशेला झोकली गेली. तिची आई दचकली. तिला दोन सेकंदासाठी काय घडलं हेच समजलं नाही. ती मुलगी खाली पडताना बघून जोरात ओरडली. सगळ्या लोकांची गर्दी तेथे जमा झाली. पण एका आईने आपली चार वर्षाची चिमुरडी आपल्या डोळ्यांच्या समोर एका सेकंदात गमावली होती. अवघ्या एका क्षणात अन्विका त्या उघड्या खिडकीतून निसटली. तिचा तो छोटासा निरागस देह त्या बाराव्या मजल्याच्या उंचीवरून हवेत तरंगल्यासारखा खाली कोसळू लागला. क्षणभरात सारे काही बदलले. तिच्या डोळ्यांसमोरून काय गेलं असेल हे कोणीच जाणू शकत नाही. हे केवळ काही सेकंद नव्हते, तर इमारतीतल्या लोकांनी आणि नंतर सीसीटीव्हीत हा थरार पाहणाऱ्यांच्यासाठी ते जणू तासांप्रमाणे भासले. प्रत्येक जण गोठून गेला होता. काळाचा वेग अचानक थांबला होता. फक्त अन्विकाचा देह वेगाने खाली येत होता. तो छोटासा जीव मृत्यूच्या दिशेने वेगाने प्रवास करत होता.
खाली जमिनीवर आदळताच एक भीषण आणि हृदय पिळवटून टाकणारा आवाज आला. त्या आवाजाने नवकार इमारतीत एक हाहाकार माजवला. लोक धावले, आरडाओरडा झाली, कुणीतरी मदतीसाठी ओरडत होतं. तात्काळ अन्विकाला उचलून वसई येथील सर डी एम पेटीट रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं, पण सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केलं. ही बातमी वाऱ्यासारखी Naigaon परिसरात पसरली आणि तिथे सुन्न करणारी भयान शांतता पसरली. प्रत्येक जण हादरला होता. एका क्षणात काय घडलं हे कुणालाच कळलं नव्हतं. Naigaon पोलिसांनी या घटनेची नोंद केली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती सुद्धा दिली. या घटनेनंतर तिथे राहणाऱ्या नवकार इमारतीमधील रहिवाशांनी इमारतीच्या सुरक्षेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित केले. Naigaon पूर्वेकडील या चौदा मजली नवकार इमारतीमध्ये बहुतेक खिडक्यांना सुरक्षा जाळ्याच नाहीयेत, अशी गंभीर आणि संतापजनक तक्रार देखील तिथले रहिवासी असा करतात. जर त्या खिडक्यांना सुरक्षा जाळ्या असत्या तर आज आमची चिमुकली अन्विका वाचली असती, असं सांगताना त्यांचे डोळे पाणावले होते. एका क्षणाच्या निष्काळजीपणामुळे किंवा इमारतीतल्या सुरक्षिततेतील भयानक त्रुटींच्यामुळे एका निरागस जीवाचा बळी गेला. अन्विकाच्या मृत्यूने सगळ्यांच्या मनात एक वेदनादायी विचार येतोय, असं पुन्हा कधी होऊ नये. कारण एका आईने नजरेच्या समोर एका सेकंदात आपलं चार वर्षाचं लेकरू गमावलं. कदाचित खेळाच्या नादात खिडकीत चढून बसली आणि खिडकीत चढल्यानंतर असा तोल गेला की कदाचित त्या चिमुरडीलाही तिचा तोल गेल्याचं समजलंच नाही. ती आई जीवाच्या आकांताने जोरात किंकाळली, पण तिचा ओरडा त्या चिमुरडीचा जीव वाचवू शकला नाही. लोक धावले, माणुसकी दिसली, मात्र अन्विकाचा जीव परत येऊ शकला नाही. या घटनेने संपूर्ण Maharashtra च नाही तर संपूर्ण देश हादरून गेलेला आहे. एका आईने तिची ममता गमावली, एका आईने तिचं लेकरू गमावलं. या गोष्टीमुळे आता मात्र सर्वच ठिकाणी हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अशा इमारतींमध्ये खिडक्यांना संरक्षण जाळ्या असणं गरजेचं आहे की नाही यावरती तुमचं मत काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी public mic च्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.